श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, लवकरच दत्त जयंती येत आहे. दत्त जयंती म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमेचा दिवस असतो आणि याच दिवशी आपण दत्त जयंती साजरी करत असतो. आपल्या सर्वांना स्वामी समर्थ महाराजांचे किंवा मग दत्त महाराजांचे भरपूर असे अनुभव आलेले आहेत, येत असतीलही. बरेच जण जे आहे ते सध्याच्या सप्ताहामध्ये गुरुचरित्र पारायण म्हणा, स्वामीचरित्र सारामृत म्हणा किंवा इतरही काही सेवा ज्या आहे ते करत असतात. तर या सेवांबरोबरच आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला औदुंबर वृक्षाची जी माहिती आहे, थोडक्यात काय की औदुंबर वृक्षाचा एक अत्यंत प्रभावी असा उपाय जो आहे तो सांगणार आहे. तुम्ही जर आता आठ दिवस अजून साधारणतः शिल्लक आहेत आणि रोज जर तुम्ही एक वस्तू जी आहे ती या वृक्षाला अर्पण केली, औदुंबर वृक्षाला अर्पण केली तर बघा या औदुंबर वृक्षामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो, दत्तमाऊलींचा वास असतो आणि त्याच्यामुळे आपल्याला या झाडाला काही गोष्टी जर अर्पण केल्या, काही वस्तू अशा आहेत की ज्या जर अर्पण केल्या तर आपल्या मनातील सर्व इच्छा दूर होतात, आपलं दारिद्र्यसुद्धा दूर होतं. तर कशा पद्धतीने आपण नक्की काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि त्याचबरोबर व्हिडिओ जर आवड आवडत असतील तर व्हिडिओना लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर बघा, दत्त जयंती चौदा तारखेला आहे आणि या दिवशी वार आलेला आहे शनिवार. तर आपल्याला जेव्हापासून हा व्हिडिओ मिळेल तेव्हापासून तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करा. बघा, आपल्याला रोज ही गोष्ट करायची आहे. काय करायचं आहे तर औदुंबर वृक्ष जे आहे तर त्याच्याखाली आपल्याला जायचं आहे. दत्त उपासनेमध्ये औदुंबर वृक्षाचं मोठं महत्त्व आहे. कडुनिंब असेल, पिंपळ असेल आणि वड असेल तर या त्रिवेणीबद्दल आपण ऐकलेलंच आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये हे तीन वृक्ष अत्यंत पूजनीय मानले जातात. या व्यतिरिक्त आणखी एक दैवी वृक्ष म्हणजे उंबराचं अर्थात औदुंबराचं झाड. या झाडाची फळे असतील, पाने असतील, मुळे असतील इत्यादींचा उपयोग अनेक रोग बरे करण्यासाठी सुद्धा होतो आणि म्हणूनच हे औदुंबराचं वृक्ष सर्वात फायद्याचं ठरलं जातं. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंती येते. सध्या मठामध्ये सर्व सगळीकडेच दत्त उपासना सुरू आहे. दत्त उपासनेमध्ये औदुंबर प्रदक्षिणा ही फार फलदायी मानली जाते. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली असे सांगितले जाते. औदुंबराला भूतलावरही आपण कल्पवृक्ष म्हणतो, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. या झाडाचे पूजन आणि भक्तीने सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. एक दैवी वृक्ष म्हणून umbrachezad सुद्धा ओळखले जाते. नवग्रहांमध्ये हा एक प्रमुख वृक्ष आहे. या झाडावर शुक्र ग्रहाचे राज्य मानले जाते आणि ते वृषभ आणि तूळ राशीचे प्रतिनिधी वृक्ष आहे. यामुळे ग्रह नक्षत्रांचा अशुभ प्रभाव औदुंबर प्रदक्षिणा केल्याने सुद्धा दूर होतो. तर आपल्याला उद्यापासून काय करायचं आहे, रोज सकाळी आपण उठल्यानंतर आपल्या देवघरातील देवपूजा झाल्यानंतर आपल्या आजूबाजूला घराजवळ जिथे कुठे औदुंबर वृक्ष असेल तर तिथे आपल्या घरातून आपण जे पाणी वापरतो, म्हणजे जे आपल्या घरामधलं पाणी आहे, जिथे आपण आपलं पाणी जे आहे ते स्टोअर करून ठेवतो, तर तिथून आपल्याला पाणी घेऊन जायचं आहे. एक तांब्याभर पाणी आपल्याला लागणार आहे. या तांब्याभर पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं कच्चं दूध, थोडीशी साखर आणि थोडीशी हळद मिक्स करायची आहे. लक्षात घ्या, थोडंसं कच्चं दूध, थोडीशी साखर आणि थोडीशी हळद मिक्स करायची आहे. आणि त्याचबरोबर शक्य असेल तर एक दिवासुद्धा आपल्याला सोबत घेऊन जायचा आहे आणि हा जो दिवा आहे तो तिथे जाऊन प्रज्वलित करायचा आहे. औदुंबर वृक्षाखाली आपल्याला हे पाणी जे आहे तर ते औदुंबर वृक्षाच्या मुळाशी आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि त्याचबरोबर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त या मंत्रांचा जप करत आपल्याला हे पाणी जे आहे ते अर्पण करायचं आहे. दिवा जो आहे तर तो तुम्ही तुपाचा, तेलाचा कोणताही लावू शकता. त्याच्यानंतर आपल्याला या वृक्षाला प्रदक्षिणा घालायच्या आहे. किती प्रदक्षिणा घालायच्या आहे? तुम्ही सात, अकरा, पाच, तुम्हाला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या प्रदक्षिणा ज्या आहे त्या घालू शकतात. कारण औदुंबर वृक्षाच्या सानिध्यात गेल्याने आपल्याला दत्तगुरूंचे आशीर्वाद मिळत असतात. साक्षात दत्तगुरूंचा वास जो आहे तो औदुंबर वृक्षामध्ये आहे आणि म्हणूनच आपण नियमित जर औदुंबर वृक्षाची प्रदक्षिणा केली तर आपलं विचलित मनसुद्धा शांत होऊन एकाग्रता वाढत असते. तर हे सात दिवस आहे. या सात दिवसांमध्ये आपण याला सप्ताह म्हणतो. तर या सात दिवसांमध्ये दत्तगुरूंचं अस्तित्व जे आहे ते आपल्या बाज आजूबाजूला असतं. दत्तगुरू जे आहे ते सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या आजूबाजूला असतात आणि त्याच कारणामुळे आपण जर असे औदुंबर वृक्षाची सेवा केली तर नक्कीच दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. एक तांब्याभर पाणी घातल्याने सुद्धा आपल्या मनातील काही इच्छा असतील तर ते दत्त महाराज पूर्ण करतात, कारण आपण दत्त महाराजांचीच सेवा एक प्रकारे करत असतो. आता इथे बघा, तुम्ही प्रदक्षिणा घातल्या त्याच्यानंतर तुम्हाला एक कामसुद्धा करायचं आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या मनातील इच्छा पूर्ण व्हावी, औदुंबर वृक्षाखालून आपल्याला थोडीशी अगदी माती जी आहे, अगदी वृक्षाजवळची माती किंवा खोडाजवळची माती घरी घेऊन यायची आहे. ही माती एका वाटीमध्ये किंवा एखाद्या कागदावरती तुम्हाला घरी घेऊन ठेवाय घरी येऊन आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे आणि तिला हळद कुंकू अर्प अर्पण करायचं आहे, तिची पूजा करायची आहे. आणि दररोज जे आहे आत्तापासून तर दत्तजयंतीपर्यंत दररोज ह्या मातीचं आपल्याला पूजन करायचं आहे. कारण ही माती जी आहे ती औदुंबर वृक्षाच्या सानिध्यात राहिल्याने ती पवित्र झालेली असते. अशी माती जर तुम्ही काही दिवसांसाठी देवघरामध्ये ठेवली तर तुमचं देवघर जे आहे त्याच्यामध्ये सुद्धा एक सकारात्मक ऊर्जा किंवा तुमच्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा येऊन जाते. दत्तगुरूंचा वास जो आहे तो तुमच्या घरामध्ये होतो. तर अशा पद्धतीने हे मातीचा माती जी आहे ते तुम्हाला देवघरामध्ये ठेवायची आहे. त्याच्यानंतर जेव्हा दत्त जयंती होईल त्याच्यानंतर तुम्हाला ही माती जी आहे ती तुमच्याच घरातल्या एखाद्या कुंडीमध्ये टाकून द्यायची आहे. देवतांना नमस्कार करायचा आहे. देवतांची तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी आपण बघा पूजा वगैरे करतो, तर ह्याच दिवशी हे काम जे आहे ते सुद्धा आपल्याला करायचं आहे. आता दररोज जर तुम्हाला जाणं शक्य असेल औदुंबर वृक्षाखाली तर नक्कीच औदुंबर वृक्षाखाली जा, प्रदक्षिणा घाला. कारण प्रदक्षिणा घातल्याने काय होतं, आपली एकाग्रता वाढते, आध्यात्मिक प्रवास जो आहे तो आपला सुखकर होतो, आपलं जीवन समाधानी होतं. औदुंबर वृक्षाखाली जर तुम्हाला शक्य असेल तर एका ब्राह्मणाला आवर्जून जेवायला घालावं. कारण असं म्हणतात की तिथे जर एखाद्या ब्राह्मणाला आपण जेवण दिलं किंवा काहीतरी गोष्ट जी आहे, काही फळे म्हणा किंवा काहीतरी दक्षिणा म्हणा, असं जर दिलं तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचं फळ आपल्याला मिळतं. औदुंबर वृक्षाच्या बडा बुडाशी साक्षात दत्त अवतारी श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा वास असतो. म्हणूनच आपण प्रदक्षिणा केल्याने दत्त महाराजांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. बाहेरील बाधा असेल, हृदयविकार असेल तर यावर मात करण्यासाठी औदुंबर प्रदक्षिणा ही फलदायी ठरते. औदुंबर हा कल्पवृक्ष आहे, त्यामुळे अडलेली आणि अशक्य कामेही औदुंबर प्रदि प्रदक्षिणेमधूनच सिद्ध होतात. संकल्प करून श्रद्धेने औदुंबराची सेवा केली तर नक्कीच ही कामे जी आहेत ती पूर्ण होत असतात. औदुंबराची प्रदक्षिणा करताना कमीत कमी ती बारा मिनिटे केली तर तिचा प्रभाव जो आहे तो चांगला पडतो. तर अशा पद्धतीने आपल्याला या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून करायच्या आहे. आपल्या मनातील एखादी इच्छा असेल आणि ती पूर्ण होत नसेल तर अशा वेळी ती इच्छा पूर्ण होण्यासाठी औदुंबर वृक्षाखाली आपल्याला बसून ती इच्छा जी आहे, इच्छित मनोकामना जी आहे तर ती सांगायची आहे. नक्कीच तुम्ही औदुंबराची काही सेवा केली तर त्याच्यामुळे तुमच्या मनातील इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. धन्यवाद.